Mumbai Pune एक्सप्रेसवेच्या महत्त्वाकांक्षी Missing Link प्रकल्पाला आता मुदतवाढ मिळाली आहे आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हा प्रकल्प प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. या प्रकल्पाच्या खंडाळ्यातल्या केबल स्टेड पुलाचं नऊशे मीटरचं काम बाकी आहे आणि या प्रकल्पामुळे Mumbai Pune या दोन्ही शहरातील अंतर आता आणखी कमी होणार आहे. तर Mumbai Pune शहरातलं अंतर कमी करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हा Missing Link खुला होणार आहे. तर काय नेमकं इथल्या कामाची सध्याची परिस्थिती आहे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
गजबजलेल्या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी एक्सप्रेस हायवेवरती Missing Link हा प्रकल्प सुरू करण्यात आला होता. दोन शहरामधील कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हा Missing Link महत्त्वपूर्ण प्रकल्प समजला जातो. मार्च दोन हजार पंचवीस ला हा Missing Link जो आहे तो नागरिकांसाठी खुला होणार आहे. मात्र त्यापूर्वी डिसेंबर दोन हजार चोवीस लाच खरं तर हा Missing Link जो आहे तो नागरिकांच्या सेवेत येणार होता. मात्र खंडाळा खोऱ्यामध्ये सुमारे एकशे ऐंशी मीटर उंच केबल स्टेड पुलाच्या कामाला विलंब होत आहे, कारण की या खोऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक आव्हानं जी आहेत ती या केबल स्टेड पूल तयार करताना या कामगारांच्या समोर आहेत आणि त्यामुळेच सुमारे नऊशे मीटर अंतराचा जो हा पूल आहे हा पूल बनवण्यासाठी विलंब होत आहे पावसाळा असल्यामुळे. पाऊस पूर्ण झाल्यानंतर हा केबल स्टेड पूल जो आहे तो पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर Missing Link जो आहे तो मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नागरिकांच्या सेवेत येणार आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee चोवीस तास.